कोगनोळी शाळेत गाडगेबाबा यांना अभिवादन. कोगनोळी येथील प्राथमिक मराठी मुला मुलींच्या शाळेमध्ये राष्ट्रसंत श्री गाडगेबाबा महाराज यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन केले. अध्यक्षस्थानी निपाणी तालुका रयत संघटना युवाध्यक्ष नितीन कानडे होते. माजी शाळा सुधारणा समिती अध्यक्ष अरुण पाटील यांनी स्वागत करून प्रास्ताविकात संत गाडगेबाबा यांच्याबद्दल माहिती दिली. यावेळी उपस्थित मान्यवर व शिक्षक यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन केले. यावेळी प्रजावाणी फाउंडेशन अध्यक्ष विठ्ठल मुरारी कोळेकर, सदस्य सचिन परीट, युवराज परीट, कुणाल परीट यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. एम एस वाळके यांनी सूत्रसंचलन तर विलास गायकवाड यांनी आभार मानले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.